सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवल्यात भगवान विश्वकर्मा जयंती महादेव गणपती विश्वकर्मा मंदिर सुताराचा पार पाटोळे गल्ली येथे मोठ्या उत्साहात साजरी. या निमित्ताने भगवान विश्वकर्मा मूर्तीचा अभिषेक सौवश्री सोनाली नरेंद्र राजगुरू यांच्या हस्ते झाला. यावेळी सत्यनारायणाची महापूजा आयोजन करण्यात आले. हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज खैरनार पिंपळगाव बसवंत यांचे मधुर वाणीतून प्रवचन करण्यात आले. विश्वकर्मा पूजा हा एक सण असून जेथे कारागीर, शिल्पकार, श्रमिक हे भगवान विश्वकर्माचा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करतात. भगवान विश्वकर्मा यांना देवतांच्या महालांचे वास्तुशिल्पकार देखील म्हटले जाते. यामुळेच भगवान विश्वकर्मा हे जगातील पहिले अभियंता आणि वास्तुविशारद मानले जातात. विश्व, संसार किंवा ब्रह्मांड आणि कर्म निर्माता या दोन शब्दांपासून विश्वकर्मा शब्द बनलाय. यामुळेच विश्वकर्मा या शब्दाचा अर्थ जगाचा निर्माता असा होतो. भगवान विश्वकर्मा हे पहिले अभियंता मानले जातात. यामुळे आज कारखाने, संस्था, दुकाने या ठिकाणी उपकरणे, यंत्रे आदी साधनांची पूजा करण्यात येते. या प्रसंगी समाजातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी माजी नगरसेवक सुभाष पाटोळे, गणेश शिंदे यांनी देखील या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रल्हाद मिस्त्री, रामनाथ राजगुरू, दिलीप गायकवाड, सीताराम शिंदे, मंगेश गायकवाड, ज्ञानेश्वर चव्हाण, जानकीराम सूर्यवंशी, गुलाब राजगुरू, वाल्मिक राजगुरू, जगदीश सूर्यवंशी, प्रेमराज शिरसाट आदी समाज बांधव उपस्थित होते. विश्वकर्मा समाज उत्कृष्ट मंडळ, सिद्धेश्वर मित्र मंडळ, विराट विश्वकर्मा संघटना, राष्ट्रीय विश्वकर्मा फाउंडेशन आदींनी परिश्रम घेतले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
दहा तारखेला.
हो.
आज अ, दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी येवला येथे सुताराचा पार येथे आज विश्वकर्मा जयंती सुतार समाजाच्या वतीने साजरी करण्यात आली. त्या अ, साजरी करण्याच्या सुरुवातीला अ, अभिषेक करण्यात आला, सत्यनारायण महापूजा आणि नंतर काय महाराज प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केला आणि अ, सुतार समाजाचे बहुसंख्य अ, प्रतिनिधी उपस्थित होते.